आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत गणेश विसर्जन व ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा श्रीगोंद्यामध्ये रूट मार्च. पोलीस प्रशासन सज्ज आहे, Dysp प्रवीण लोखंडे यांनी म्हटलं आहे. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील गणरायाच्या विसर्जन व ईद ए मिलादच्या निमित्तानं श्रीगोंदा पोलीस स्टेशनकडून श्रीगोंदा शहरामध्ये पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आला. सणाच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून राखीव पोलीस दल व पोलीस यांचा संपूर्ण शहरामध्ये रूट मार्च काढण्यात आला होता. पोलीस उपअधीक्षक प्रवीण लोखंडे व पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा रूट मार्च झाला. गणरायाचे विसर्जन विहिरीस आज पोलीस अधिकाऱ्यांनी यावेळी भेट दिली. यावेळी योग्य त्या सूचना त्यांनी यावेळेस केल्या. दक्ष टाइम्स ट्वेंटी ला बोलताना पोलीस उपअधीक्षक प्रवीण लोखंडे म्हणाले,
उद्या श्रींचं विसर्जन आहे आणि त्यानिमित्त आज श्रीगोंदा शहरामध्ये रूट मार्च काढण्यात आला होता. यामध्ये एस आर पी एफचं प्लॅटून, त्याचप्रमाणे पोलीस स्टेशनचे अधिकारी, अंमलदार आणि होमगार्ड्स हे सहभागी होते. पी आय श्री किरण शिंदे यांच्या नेतृत्वाखाली उद्याचा बंदोबस्ताची पूर्ण तयारी झालेली आहे. कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही याची पूर्णतः खात्री झालेली आहे आणि विसर्जन मार्ग तसेच विसर्जनाचं ठिकाण या ठिकाणी देखील पुरेसा बंदोबस्त नेमलेला आहे. जर कोणी अनुचित प्रकार करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर कठोर कारवाई करण्याची पोलिसांनी तयारी ठेवलेली आहे. या दृष्टीने पोलीस पूर्णतः सज्ज आहेत.
गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस कर्मचाऱ्यांबद्दल माहिती देताना पोलीस निरीक्षक किरण शिंदे म्हणाले,
तर बंदोबस्ताबाबत आपण जो मुद्दा विचारताय त्यात आम्ही माझ्यासह एकूण सात अधिकारी आणि होमगार्ड्स आणि पोलीस असे मिळून एक ऐंशी ते नव्वद कर्मचारी असणार आहेत. याच्यामध्ये दोन विशेष पथक आपण ठेवणार आहेत. जर कुठे काही हुल्लडबाजी झाली किंवा कुणाला काही इमर्जन्सी गरज पडली तर त्या दृष्टीनेही पोलीस मदतीला तयार राहणार आहेत. सर्व नागरिकांना या महोत्सवाच्या सूचना देण्यात येतात की सर्वांनी याचा आनंद घ्यावा, आनंद द्विगुणित सर्वांचा करावा, परंतु शिस्तीचे आणि नियमांचे पालन करावे. कुणीही आतताईपणाचा प्रयत्न करू नये आणि कायदा उल्लंघनाचा प्रयत्न करू नये.
श्रीगोंदा शहरामध्ये गणरायाचे ज्या विहिरीमध्ये विसर्जन करतात त्या विहिरीस आज पोलीस उपअधीक्षक प्रवीण लोखंडे व पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी भेट दिली. विसर्जन कालखंडामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन पूर्णतः सज्ज असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी फोर साठी श्रीरंग साळवेसह दत्त जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.